शिरोळ नगरपालिका निवडणुकीत यंदा श्री व सौ लडगे लक्षवेधी ठरणार. भाजपकडून दोन प्रभागात शनिवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल. शिरोळ नगरपालिका निवडणुकीचे दिवसेंदिवस रंगत वाढत आहे. असं असताना आज प्रमोद बाबासाहेब लडगे आणि त्यांच्या सौभाग्यवती भाग्यश्री प्रमोद लडगे या निवडणूक रिंगणात उतरल्यानं चांगलाच ट्विस्ट निर्माण झालाय. भाजपमधून सौ व श्री लडगे यांची दमदार एंट्री या निवडणुकीत प्रस्थापितांच्या विरोधात धुमाकूळ घालण्याची शक्यता आहे. आज शनिवार प्रभाग क्रमांक आठ मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग या राखीव गटासाठी प्रमोद बाबासाहेब लडगे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तर प्रभाग क्रमांक नऊ मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या गटामधून त्यांची पत्नी भाग्यश्री प्रमोद लडगे यांनी आपले नामनिर्देशन दाखल केलं आहे. दोघेही भाजपच्या कमलचिन्हावर उमेदवार म्हणून अधिकृतरित्या निवडणूक लढवणार आहेत. शिरोळ शहराच्या जडणघडणीत लडगे कुटुंबियांचा मोलाचा वाटा आहे. सामाजिक कार्यापासून ते अनेक लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी आपले आमचे प्रयत्न आहेत. यांसह शिक्षण, बेरोजगार, विकास कामं, प्रलंबित कामे मार्गी लावण्यासाठी निवडणूक रिंगणात उतरल्याचं प्रमोद लडगे यांनी सांगितलं.
मी प्रमोद बाबासाहेब लडगे शिरोळ नगर परिषदेसाठी प्रभाग क्रमांक आठमधून नागरिकांचा मागास प्रवर्गमधून अर्ज भरलेला आहे. मी भारतीय जनता पार्टीकडून अर्ज भरलेला असून आमच्या प्रभागातील ज्या समस्या आहेत, ज्या अडीअडचणी आहेत, ज्या मागील पाच वर्षात सुटल्या नाहीत, त्याच्यावर फोकस देऊन मी पक्षाकडनं भरीव सहकार्य आणि भरीव निधी आणून त्या वार्डाचा आणि पर्यायानं शिरोळगावचा कसा विकास होईल याचं ध्येय ठेवून भारतीय जनता पार्टीची मी उमेदवारी स्वीकारलेली आहे. मी अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून सामाजिक कार्यात, धार्मिक कार्यात आणि इतर राजकारणात देखील सहभागी असतो, पूर्ण सहभाग असतो. माझा कुटुंबीय देखील एक स्वातंत्र्य सेनानी घराण्याचा आहे, ते देश सेवा केलेली आहे. तसेच आम्ही आपल्या प्रभागाच्या सर्व मतदार बंधू भगिनींची सेवा करण्यासाठी म्हणून निवडणूक लढवित आहोत.